वागावं लागतं. माझी विनंती आहे, कर्जामुळेही कुणी आत्महत्या करू नका. मी रोज खेड्यापाड्यात फिरतो, शेतकऱ्याला सांगतो कर्ज घेऊ नका, घेतलं तर फेडा, नाही फिटलं तर पेपरला जाहिरात द्या, फिटत नाही काय करायचं करून घ्या. जेलमध्ये तर जेलमध्ये तर हा. मला सांगा पोराहो, तुमच्या बापानं आत्महत्या केली बरी कर्जामुळे का जेलमध्ये गेला बरा? जेलमध्ये गेला बरा. 8 दिवसाला हरसून भेटायचं, कसं काय चाललंय, बरं चाललंय. बापातून सांगतो चिंता करू नका, सगळं व्यवस्थित आहे, सगळं फुकट आहे, लाईट फुकट, पाणी फुकट, पेपर फुकट, टीव्ही फुकट, दाढी कटिंग फुकट, कपडे फुकट. तू तर राईट टाइम जेवू घालीत नव्हती तर घंटी वाजून राईट टाइम जेवू घालते. बायको बाहेरून म्हणती तू आत गेल्यापासून माझी तब्येत सुधारली, तुझा ताप काय कमी होता काय? चार टाइम त्या दोन टाइम चार चार भाकरी, मानसिक त्रास. आणि यावर लय टेन्शन आलं, भगवे कपडे का जय श्रीराम पळून जायचं पण आत्महत्या करायची नाही. आणि भारतात भगवे कपडे घातलेला माणूस उपाशी मरत नाही याची बॉन्डवर गॅरंटी माझी. आणि जर मेला तर माझा फोन नंबर लिहून घ्या, 100 शिव्या दिल्याशिवाय फोन बंद करू नका. कदाचित तुम्ही मुख्यमंत्री होण्याचा चान्स आहे भगवे कपडे घातल्यावर, कदाचित मंत्री होता. हा, म्हणून टाळ्या वाजवून ठराव मंजूर, कोणी आत्महत्या करणार नाही. टाळ्या वाजवून ठराव मंजूर. कारण मी माणसं आहोत, माणसाच्या पोटी जन्मले आहोत. अरे देवाला आमचा जन्म घ्यावा वाटतं, ते ग्रेट माणसं आम्ही आहोत, म्हणून आम्ही आत्महत्या करणार नाही. विठाला उपकार.